नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
परस्पर वादात तलवारीचा वापर, तरुण गंभीर जखमी. सावनेर मोटारसायकल कट लागल्यावरून झालेल्या वादाचे पर्यवसान जीवघेण्या हल्ल्यात होऊन तलवार चालण्याच्या घटनेने शहरात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी बापू रामकुमार गजरे, 20, रा. छोटी पुलिया, सावनेर आणि त्याचा अल्पवयीन साथीदाराने शुभम बेरडधुरे, 26, रा. शक्तीनगर, वाघोडा याच्यासोबत घडलेल्या घटनेचा बदला घेण्यात आला. रेल्वे स्टेशन रोडवर मोटारसायकलचा कट लागल्याच्या किरकोळ घटनेनंतर शुभम हा मोटारसायकलवरून घरी परतत असताना आरोपी बापू गाजरे आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराने सारस्वत पब्लिक स्कूल, गडकरी चौकजवळील पुलाजवळ त्याच्यावर तलवारीने हल्ला करत गंभीर जखमी करून पळ काढला. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर यांना घटनेची माहिती मिळताच ते त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्रात जखमींवर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नागपूरच्या मेडिकलमध्ये पाठवले व दोन्ही गुन्हेगारांना अटक केली व घटनेत सहभागी इतर गुन्हेगारांचा शोध घेत आहे. जखमी शुभमच्या फिर्यादीवरून भादंवि कलम 307 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेत सहभागी असलेल्या अन्य गुन्हेगारांचा शोध सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली व सावनेर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या नेतृत्वात हवालदार बंडू कोकाटे तपास करत आहेत. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.